गुड मॉर्निंग, जगदंब, जय मल्हार. आजचा दिवस सुरू झाला आहे आणि आज आहे गुरुवार. हे बघा काही, सकाळी सकाळी इतका पाऊस सुरू आहे. बघा, आज पावसाने वापस सुरुवात केली. दोन दिवस थोडं बरं होतं, आज स्टार्ट केलं. चहा पाणी पण झालेलं आहे. आता पहिले आरतीची तयारी करू. आरती झाल्यानंतर बाकीचे कामं करू. मी रात्री गौरींसाठी फराळाचं स्टार्ट केलं बनवायचं. तर बघा मी काय काय बनवलं रात्री. मला रात्री बारा वाजले होते, कारण की वेळच नाही आता. जवळपास आता रविवारी गौरी बसणार आहेत, म्हणजे चारच दिवस आहे. बघा मी तुम्हाला काय दाखवते. हे लाडू, मोहनथाळ. मोहनथाळ फर्स्ट टाईम बनवला आहे, पण सक्सेसफुल झाला. याच्यात हे सांजोरींचा सांजा रेडी करून ठेवला आहे. हे बघा गाईस, बेसनचे लाडू.
हे बघा, आम्ही नवजीवन मॉलमध्ये गेल्यानंतर आम्हाला आरतीचा मान भेटला आणि आम्हाला तिथे आरती करायला मिळाली. तिथे आरती करत आहे.
हॅलो गाईज, आता वाजले रात्रीचे साडे अकरा आणि आज मला खूप उशीर झाला, कारण की मी गौरींसाठी फराळाचं बनवत आहे. बघा मी आता काय बनवलं ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे चिरम्याचे मोदक, चिरम्याचे लाडू, खोपरा पाक बनवला आहे हा. करंजी, आता वाजले रात्रीचे बारा. सगळे कामं झालेले आहेत. बाकीचं ज्या गोष्टी राहिलेल्या त्या आता उद्या करणार मी, म्हणजे सकाळी करणार. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. Bye, good night.